मटारच्या म्हणजेच हिरव्या वाटाण्याच्या तुम्ही अनेक प्रकारच्या रेसिपीज खाल्ल्या असतील, म्हणजे वाटाणा भात खाल्ला असेल, वाटाणा पुरी खाल्ली असेल, वाटाणा कटलेट खाल्ला असेल, पण अशा प्रकारच्या वाटाण्याच्या करंज्या कधी खाल्ल्या आहेत का? चला तर मग बघूयात ही आज नवीन रेसिपी मटारची करंजी बनवायची कशी. तर मटारची करंजी बनवण्यासाठी मी हे एक बाउल भरून वाटाणे पाण्यामध्ये थोडेसे वाफवून घेतलेले आहेत. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर, जिरे, मोहरी, गरम मसाला, हळद, आमचूर पावडर, आलं लसणाची पेस्ट आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आता मी वाटाणे हे शिजवून घेताना पाण्यामध्ये टाकून किंवा तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. हे सत्तर ते ऐंशी टक्के वाटाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आपण भाजी जशी बनवतो तसे गरम तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि जो वाफवलेला आपण वाटाणा होता तो ओबडधोबड बारीक करून तो देखील त्या भाजीमध्ये टाकायचा आणि वरून जिरे पूड आणि आमचूर पावडर, हळद, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं मस्त परतून अशी भाजी बनवून घ्यायची. आता वरचं कवर म्हणजे करंजी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतला आणि दोन ते तीन चमचे रवा घेतला. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि तेलाचं मोहन टाकून म्हणजे गरम तेल उ-, उकळलेलं गरम तेल दोन चमचे टाकून हा असा पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण याच्या करंजी बनवणार आहोत. करंजी बनवण्यासाठी मी अगदी अशी छोटीशी एक गोळी बनवून घेतली आहे आणि ही गोळी आपण एकदम पातळ लाटणार आहोत आणि याची गोल पुरीसारखी अशी लाटून ही करंजी बनवून घेणार आहोत. ही करताना अगदी पुरी बनवताना अगदी जाडही बनवायची नाही आणि पातळही बनवायची नाही, अशी आपल्याला मीडियम साईजची ही पुरी लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही करंजी बनवताना हातावर देखील नेहमी करता तशा करंज्या करू शकता, पण आता मी ही पुरी लाटून झाली की करंजाचा जो साचा असतो त्या साच्याच्या सहाय्याने ही करंजी बनवून घेणार आहे. हा असा साचा घेतला मी छोटा, त्याच्यावरती ही पुरी मी घालून घेतली. याच्या आकारानेच पुरी बनवायची, छोटी केली तर याचा शेप बनवता येत नाही. आणि आता आपण जी बनवलेली भाजी, भाजी आहे ही वाटाण्याची, ती पूर्ण थंड झाली की याच्यामध्ये भरून घ्यायची. आता एक च-, एक ते दीड चमचा या मापाने मी ही भाजी बनवून घेतली आणि हा साचा असा प्रेस करून घेतला. एकदम मस्त पुरी बनते. आणि आता हे जो राहिलेला वरचा भाग आहे ती काढून, तो भाग काढून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा
सर्व करंज्या मी बनवून घेतल्या. आता या करंज्या आपण तळून घेऊयात.
कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल जास्त गरमही करायचं नाही, मीडियम गरम झालं की आपण एक करंजी त्याच्यामध्ये सोडून बघूयात.
कर तेल बघा तुम्ही सर्व व्यवस्थित मस्त गरम झालेलं आहे. आता करंजी प पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील अशी खरपूस भाजून घेऊयात. जास्त गरम झालेल्या हाय फ्लेमवरती जर कडक तेल तापलं असेल तर करंजी फक्त वरून करपते आणि आतमध्ये व्यवस्थित भाजली जात नाही, म्हणून अशी अगदी मीडियम फ्लेमवरती आपण ही करंजी तळून घ्यायची. आता करंजीला असा गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित ती भाजली जाईपर्यंत करंजी आपण तळून घेतली. अशा प्रकारे मी सर्व करंजा या तळून घेतलेल्या आहेत. खायला अतिशय मस्त लागतात. तुम्ही देखील ही तिखट अशी मस्त मटारची म्हणजेच आपली हिरव्या वाटाण्याची करंजी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला देखील खायला अतिशय आवडेल, तुम्ही नेहमी बनवाल. ही माझी मटार करंजीची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या Missus R Y K या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच विविध रेसिपीज बघण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.